गणेश विसर्जनाच्या पूर्वसंध्येला पुण्यातील नानापेठ येथे एक धक्कादायक घटना घडली. अवघ्या 18 वर्षाच्या Ayush Komkar याची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आली. मी आता सध्या आयुषच्या घरी आहे. माझ्यासोबत आयुषची आई आहे. ताई, काय प्रकार झाला आणि कधी झाला आणि तुम्हाला कसा कळाला?
5 तारखेला 7:30 वाजता झालं हे सगळं. तेव्हा मी घरी मोदक करत होते आणि तो आयुष अर्णवला सोडायला 5 वाजता ट्युशनला गेलता. मग तिकडून डॉक्टरांकडे जायचं होतं त्याला आणि मग तिकडून मला त्याने फोन केला की मम्मी आता मी आणतो त्याला, मग हार आणू का प्रसाद आणू? तर मी म्हटलं हार आण, प्रसाद मी करतीये, मोदक करतीये. तर तो बिचारा हार घेतला त्यांनी, अर्णवला घेतलं आणि खाली आला. गाडी पार्क केली, अर्णव गाडीच्या खाली उतरला, गाडी लावली आणि असं घरी यायला मागं वळालाच तेवढ्यात ती दोन मुलं बाहेरच थांबली होती, पळत आली आणि त्यांनी घशाला गोळी मारली. तर आयुष असं खाली पडता पडताच त्यांनी डोक्याला पण खूप गोळ्या मारल्या. तर तो रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. बारका ओरडत होता की माझ्या भावाला वाचवा, माझ्या भावाला वाचवा. त्यांनी मला खालून आवाज पण दिले वाटतं, पण मला ऐकू नाही आलं, मी आत होते मोदक करत. तर मला बिल्डिंगमधल्यांचा फोन आला की फायरिंग झाली आहे. तर मी पटकन तशाच अवस्थेत पळत गेले. मी आणि अक्षू घरात होतो, ती पण कामावरनं आली होती. मी पटकन खाली गेले, असं त्याला बघितलं, मलाच काही सुधरेनासं झालं. तो बारका रडत होता, तर मला त्या बिचाऱ्याला उचलता पण नव्हतं येत. तो इतका रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, त्याचं डोकं अख्खं रक्ताने भरलं होतं. तरी आमची अक्षू होती म्हणून तिने पोलिसांना फोन केला, ॲम्ब्युलन्सला फोन केला, पण लवकर कोणीही आमच्या मदतीला आलं नाही. तसंच अर्धा पाऊण तास तरी पाऊण एक तास तो असाच पडला होता आणि सगळी लोकं पण होती, पण नाही, त्या आमच्या बिल्डिंगमधल्या त्या काकू पण नवरंग मित्र मंडळांच्या मुलांना बोलवत होते, पण कोणी आमच्या मदतीला आलं नाही. म्हणजे आमचा हे पूर्णपणे फायदा घेतल्यागतच झालं. आमच्या घरात कोणी नाही याचा खूप मोठा फायदा हा घेतलाय. त्यामुळे मी म्हणते आता आंदेकरांना खरंच सोडू नका. हे त्यांनीच केलंय. ती मुलं फरार झालेली त्यांच्याबरोबरच सापडली अण्णांबरोबर. आणि शिवाय ती मुलं एवढी धाडस की मास्क न घालता ते बिल्डिंगमध्ये कसे आले, चौका चौकात पोलिस असताना. मला ते खूप मनाला हे झालं. परत नाही का हे सगळं ठरवून केल्यागत असं काहीतरी वाटलं. त्यामुळे नाही, नका सोडू त्यांना, कारण का माझ्यावर जे बितले ते दुसरं कोणावरही बितू नये. आणि खरंच त्या मुलांनी काहीच केलं नव्हतं.
ताई, त्या मुलांना तुम्ही ओळखत होता का, जी मुलांनी मारलंय आयुषला? त्या ती मुलं कधी या सोसायटीत तुमच्या किंवा आयुषची सोबत कधी त्यांची मैत्री?
मैत्री वगैरे नाही, ते आयुषच्या मामाचीच म्हणजे मित्र होते, म्हणजे शिवमची, शिवराजची, कृष्णाचीच मित्र होते. आम्ही त्यांना बघून होतो, पण आमचं कधीच बोलणं नाही, कारण का आम्ही तसे नाहीच, म्हणजे कोणाशी काय रागाने बोलणं वगैरे. काम असेल तरच आमचा लोकांशी संबंध बोलायचा वगैरे, नाही तर आम्ही आमच्याच ह्याच्यात, आमचं काहीच नाही कोणाबरोबर. ती मुलं त्यांचीच आहेत, हे त्यांनीच केलंय आणि तरी ते म्हणतात की आम्ही नाही केलंय, हे अडकवतायत. असं काहीच नाही. मी का माझ्या घरच्यांना अडकू? काही न केलं तर मी का त्यांची नावं घेऊ? त्यांनी केलंय म्हणून मी त्यांची नावं घेते.
बंडू आंदेकर म्हणतायत की माझ्याच नातवाला मी का मारेल, आणि तुम्ही आरोप त्यांच्यावरतीच केला, या संबंधात काय बोलायचंय?
केलाय म्हणजे ती मुलं फायरिंग करून गेली आणि अण्णांबरोबरच कशी सापडली, हे मला महत्वाचं बोलायचंय की त्यांचं काही नाही म्हणतात ना ते, मग ती मुलं ह्यांच्याबरोबरच कशी सापडली? आणि हा तुमचा नातू आहे म्हणता, मग 5 वर्षात आपलं कधी बोलणं नाही, काय नाही, मग 5 वर्षात नातवाची कधीच आठवण आली नाही का? माझी आठवण आली नाही, असं कसं बोलता? करून सुद्धा असं बोलतात. नाही, त्यांनीच केले हे सगळं बास. आता मला तर नाही राहवत, कारण का माझा मुलगा कशात नसताना तुम्ही त्याला एवढी मोठी शिक्षा दिली, पार त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. मग मी आता नाही शांत बसू शकत. नका सोडूत, माझी हीच विनंती आहे देवाभाऊंना आणि अजितदादांना की त्यांना नका सोडूत. ह्याच्या पप्पांनी काही केलं नसताना त्यांना एवढी शिक्षा. त्यांनी आयुषच्या डेड बॉडीवर पण हात ठेवून शपथ घेतली की हे मी काही केलं नाही, वनराज आंदेकरांचा खून मी केला नसताना पण माझ्या मुलाला एवढी मोठी शिक्षा का? तर आमचा पण काही म्हणजे पुरावाच भेटला नाहीये पोलिसांना की हे कोमकरांनीच करायला लावले, कोमकरांनी सुपारी दिलीये. तरी पण वर्षभर अण्णा आमचं काम होऊन देत नव्हते पैसे देऊन. पण आता नाही सहन होते मला. आता मी गप्प बसले, पण माझ्या मुलापर्यंत येते, आलंच आहे. माझा मुलगा तर बिचारा गेलाच आहे, पण आता मी नाही शांत बसणार. ह्या सगळ्यांना शिक्षा भेटली तरच त्याला बरं वाटेल, तरच त्याचा आत्मा शांत होईल. आणि ज्या मुलांनी फायरिंग केली आहे ना, त्यांचं पण एन्काउंटर व्हायला पाहिजे, त्यांना पण तीच शिक्षा भेटली पाहिजे, तेव्हाच त्याला बरं वाटेल.
वनराज आंदेकरांचा एक वर्षापूर्वीच अशी हत्या झाली होती. तुम्हाला कुठेतरी वर्षभरात वाटलं का की तुमच्या पण जीवाला धोका आहे, तुमच्या पण कुटुंबाला धोका आहे, किंवा त्याला कसले असे कॉल किंवा असं त्याला असे आले होते का? वाटलं का की तुमच्या पण जीवाला धोका आहे, तुमच्या पण कुटुंबाला धोका आहे, किंवा त्याला कसले असे कॉल किंवा असं त्याला असे आले होते का कधी?
नाही नाही, कुठलेच कॉल नाही. आणि मला तर असं कधी वाटलंच नाही की आमच्या जीवाला धोका आहे, की म्हणजे आम्ही काही केलंच नव्हतं ना ह्यात. आम्हाला बळणीच ओढले वनराज आंदेकरचा खून केला म्हणून, त्यामुळे आम्हाला तर कसलीच भीती नव्हती. आणि शिवाय हे अण्णा हे ते माझ्या घरातले माझे लोक असे करणार तर नाही, काही केलं नसताना बळणीच नाव घेतले, त्यांना पण माहिती आहे. मग ते असे करणारच नाही हा माझा पूर्ण विश्वास होता. पण जेव्हा त्यांनी हे केलं तेव्हा मी नाही आता शांत बसू शकत. आता माझ्या मुलापर्यंत आले, दुसरा मुलगा आहे माझा, तो पण बारका आहे, त्यांनी कसं जगावं? त्यांनी तर डोळ्यांनी पाहिलंय, त्याचं तर आयुष्यच उद्ध्वस्त झालं ना. तो पण हे कधी विसरणार आहे का? एवढं तर त्यांना कळायला पाहिजे. कशाला आपण त्या पोराला हे करायचं? नाही, आता नका सोडू त्यांना, एवढीच विनंती आहे माझी. कारण का ते बाहेर आल्यावर हे पुन्हा पुन्हा असंच चक्र चालू राहणार. एकालाही सोडू नका, एवढीच विनंती आहे माझी.
13 आरोपींपैकी 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे, मोक्काही लावण्यात आला आहे, त्या संबंधात
हो, त्यांना मोका लावलाय, पण अजून बाकी आरोपी फरारच आहेत. कृष्णा, शिवम, अभिषेक आणि लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर. सोनाली आंदेकर पण इकडं आरतीला आले त्याच मुलांना घेऊन. आणि मग दुसऱ्या दिवशी शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर पण इकडं आरतीला आले त्याच मुलांना घेऊन. आणि मग त्याच्यात तिसऱ्या दिवशी त्याच वेळेस अशी घटना घडती, म्हणजे हे शॉकिंग आहे ना. ते म्हणजे टायमिंग काढायला चालते, ह्यांना सगळ्यांना माहिती होतं. म्हणजे माझ्याच घरातल्या असून हा सगळ्यांना मामा, मावशी, दादा, अण्णा सगळ्यांना म्हणायचं, कोणालाच ह्याची क्यू आली नाही का? कोणीच सांगितलं नाही. म्हणून मी सगळ्यांचीच नावं देणार आहे. सगळे होते यात, सगळ्यांना माहिती होतं. त्यामुळे सोडूच नका आता कोणाला, कोणाला सोडू.
ताई, तुमचं पोलिसांसोबत आता पुढची कारवाई संबंधित काय बोलणं झालं का? तुम्हाला त्यांच्याकडनं काय उत्तर दिलं जातंय?
अजून तर काहीच नाही, कारण का अजून त्यांचं म्हणजे तपासणीच चालू आहे, शोधाशोधच चालू आहे. पण आम्हाला खूप सहकार्य केलं त्यांनी. फक्त मी आता एवढीच विनंती करते, एवढ्या 5 जणांना पण लवकर अटक करा, कारण का आमच्या घराला खूपच धोका आहे. आमच्या घरात कोणी मोठं नाहीये, 8 मुलं आहेत, आम्ही दोघी जावा आहेत. कोण नाही करणार. आज ते बिल्डिंग खाली येऊ शकतात तर आमच्या घरात का येऊ नाही शकत? घरापर्यंत येणारच असं पण मला वाटतं. त्यामुळे प्लीज सोडू नका त्यांना.
तुम्हाला वाटतंय का या संपूर्ण प्रकरणात राजकीय हस्तक्षेप आहे?
हो, काहीतरी असेलच ना पॉलिटिक्स पॉवर, त्यामुळे तर ते एवढे हे करतात. त्यामुळे तर त्यांना किती वेळा मोका लागलाय, ते 6 महिन्यात सुटतात, वर्षभरात सुटतात आणि परत हेच. आता मागच्या वेळेसच अण्णा काय म्हटले की मी नाही करणार असं, मी माझ्या मुलाच्या खुनाचा बदला घेणार नाही, मी माझ्या नातवांना आणि त्याच्या बायकोला बघणार, असं तसं. मग हे का केलं? हे करायचं होतं म्हणूनच ते दिशाभूल करतात फक्त आणि लोक त्यांच्यावर लगेच विश्वास ठेवतात. फक्त माझी हीच विनंती आहे की लोकांनी सगळं बघावं, ते काय करतात, कसे करतात, काय बोलतात, कसे वागतात आणि मगच. आणि आम्हाला पण आता कोमकरांना पण सोडून द्या आता. आमचं कशात काही नसताना आमच्यावर एवढं म्हणजे कसला गुन्हा नाहीये, काही नाहीये, तरी उगीच लटकवलंय ह्यांनी अण्णांनी पैसे देऊन. त्यामुळे पोलिसांनी ती पण तपासणी करावी. आणि बास आता आम्ही खूप थकलोय, आमच्या मुलाचा जीव गेलाय, आता आम्ही नाही अजून सहन करू शकत. अजून आमची बाकीची मुलं आहेत.
कोणाचं नाव पुढे घेणं जास्त करून येतंय राजकीय व्यक्तींचं?
असं नाव म्हणता येणार नाही, ते आम्हाला पण नाही माहिती, पण कुठली एवढी पावर आहे त्यांच्याकडं, अजितदादांच्या नावाखालीच एवढं ते करतात, म्हणजे त्यांचं नाव घेऊनच. त्यामुळे मी काय बोलू शकत नाही. म्हणजे ह्यांना पण माहिती नसेल अजितदादा ह्यांना की त्यांची नावं घेऊन ही अशी कामं करतात. त्यामुळे मी नाही सांगू शकत ते काय म्हणजे काय वापरतात पॉलिटिक्स पॉवर, ते मी नाही सांगू शकत.
एका बाजूला तुमचे वडील, दुसऱ्या बाजूला तुमचा मुलगा. न्यायालयात काय मागणी असणार आहे?
माझी हीच मागणी असणार आहे की त्याला कोणी म्हणजे जुमानलं नाही, त्याला बिचाऱ्याला उगीच शिक्षा दिली, त्याचं आयुष्यच उद्ध्वस्त केले, त्याचे किती स्वप्न होते, खूपच वाईट झालं हे. त्यामुळे मी तर हीच मागणी करणार आहे की माझ्याच घरातली लोक अशी करू शकतात माझ्याबरोबर, नातवाला सोडत नाहीत ते, तर दुसऱ्यांना कधी बघणार ते. ते बाहेर आल्यावर हेच चक्र चालू राहणार आयुष्यभर हेच. पुण्यातला दहशतवाद थांबवायचा असेल तर हेच करायचं, त्यांना फाशीची शिक्षा नाही तर जन्मठेप, आणि जी दोन मुलांनी मारले ह्याला त्यांचा एन्काउंटर. मगच पुण्यातली लोक पण बाकीची सुधारतील आणि मगच हे कुठेतरी थांबेल. आता बास खूप झालं.
एकूणच आपण पाहिलं तर एका नातवाचं आणि आजोबांचं जे नातं असतं ते एकदम मैत्रीचं नातं असतं. आजोबांना जो नातू असतो त्या मुलाप्रमाणे असतो. मात्र जे ह्या घटनेने या नात्याला कुठेतरी काळीमा बसली आहे. तसंच आयुषला जे मारलंय ज्यांनी त्यांना शिक्षा व्हावी, त्यांना एन्काउंटर त्या मुलांचा करण्यात यावा, अशी मागणी आयुषच्या आईकडनं करण्यात येत आहे. Pooja Malusare, News Uncut, Pune.